मान देऊन इथे आले, खूप खूप धन्यवाद. आज बघा ना, समाजामध्ये काय चित्रण दिसू राहिलेले. असं एक तरी घर दिसतंय आपल्याला का ज्या घरामध्ये गोळ्या औषधं नाही? अहो, माणूस मंगळापर्यंत पोहोचला आणि घरामध्ये एक स्वतंत्र मेडिकल औषधाचा डब्बा झाला. त्याच्यापेक्षा वेगळी काय प्रगती झाली हो? कितीतरी प्रकारचे प्रॉब्लेम आमच्या घरामध्ये. ठरवतो आपण सेटल झाल्यानंतर एन्जॉय करू. सेटल होईपर्यंत 50-55 वय होऊन जातं. मुलांना सेटल झालं का मग आपण फिरायला जाऊ. आणि 55 वय 60 वयाच्या आसपास आलो का दोघांनी घर केलेले राहतं. बीपी, डायबिटीस, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल एक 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 पाचवीला पोचलेले. कधी एन्जॉय करणार हो? कधी फिरणार हो? अहो, फिरायला जायचं तर घरामध्ये आपण निघताना पहिले औषधाचा डब्बा घेतो, मग बाकीच्या गोष्टी घेतो. बाहेर गेल्यानंतर पाणी सुद्धा आपल्याला बिसलरीचं पाहिजे. का साधं पाणी पचत नाही? आपल्याला माहिती आहे आपण पंक्चर लाईफ जगू राहिलो. घरात दारामध्ये मर्सिडीज गाडी आहे आणि टायर पंक्चर आहे. अशी गाडी काय कामाची? तसं दिसायला आम्ही मजबूत आहे, पण पाणी आम्हाला बिसलरी पाहिजे, साधं पचत नाही. वातावरण बदललं तर व्हायरस आम्हाला त्रास देत आहे. एक व्हायरस आला कोरोनासारखा, अख्खी मनुष्य जमात पंक्चर झाली. भारतापासून अमेरिकापर्यंत, गरिबापासून श्रीमंतापर्यंत, डॉक्टरपासून साधूपर्यंत प्रत्येक जण काय अवस्थेत होता प्रत्येकाला कल्पना आहे. परंतु विचार करा, अखिल मानव डिस्टर्ब झाला, एक तरी पशु डिस्टर्ब झाला का? अहो, पंचतत्वानी बनलेलं शरीर माणसाचं आहे, त्याचप्रमाणे पशुचं पण आहे. एक तरी पशु डिस्टर्ब झाला का? थोडा विचार करा, का त्याला ते प्रॉब्लेम दिसत नाही जे आज घराघरात माणसाला दिसताय?
पशुला कोरोना का झाली?
उत्तर आहे आपल्याकडं. नुसते प्रश्न घेऊन नाही बसलेलो, रिझल्ट आहे आपल्याकडं. म्हणून सांगतो, नीट समजून घ्या.